हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा आणि मी एवढ्या सकाळी कशासाठी उठले ते सांगतेच. आम्हाला जायचं होतं अलिबाग बीचला, त्यामुळं आम्ही उठलो होतो सकाळी पहाटे. आम्ही पाच वाजताच उठलो होतो, कारण आम्हाला लवकरच निघायचं होतं. पण लवकर निघता निघता आम्हाला वाजले होते सात. तर आम्ही सात वाजल्यानंतर निघालो आणि चालला होता आमचा रोडने असा काहीतरी प्रवास. आणि दादूची माझी अशी काहीतरी मस्ती चालली होती. पण सात सात करता करता हा टायमिंग तुम्हाला आठ नऊचा आठचाच वाटेल, पण हा टायमिंग होता नऊ साडेनऊचा टायमिंग होता. तर आम्ही फायनली पोहोचलो होतो अकरा साडे अकरा वाजता, कंप्लीट अकरा वाजता आम्ही पोहोचलो होतो अलिबाग बीचवरती. अलिबाग बीचवरती गेल्यानंतर मी फर्स्ट टाईम अलिबाग बीचला गेले होते, तर असं काहीतरी मला तिथलं व्ह्यू म्हणजे असं काहीतरी वातावरण वाटलं. तर आम्ही तिथं गेलो, थोडंफार मस्ती केली, इकडे तिकडे पाहिलं आणि थोडं थोडं पुढे पुढे चाललो होतो, कारण आम्हाला खाली जायचं होतं, त्यामुळं चाललो होतो आम्ही थोडं थोडं पुढं. आणि आम्ही इकडं आल्यानंतर इकडे हे असे दगडं टाकून ठेवलेले, कारण पाण्याच्या लाटा इकडंपर्यंत येत होत्या, त्यामुळं इथं दगडं टाकून ठेवले. आणि हे जे पाणी दिसतंय ना तुम्हाला, ह्या दगडांपर्यंत येते. तर हे पाणी आता दगडांपर्यंत असतं आणि दुपारी दोन तीन नंतर ते त्या किल्ल्याच्या तिकडं जातं ते पाणी. आणि त्या किल्ल्याचं नाव आहे कुलाबा किल्ला. कोणाला माहीत असेल तर नक्की सांगा. मला तर माहीत नव्हतं, मी तिथं विचारून घेतलं, तर असं काहीतरी नाव आहे. आणि आम्ही नंतर किल्ले म्हणजे आम्ही थोडंसं साईडला आलो होतो आणि तिकडं असं पाणी जरा कमी होतं, तर आम्ही खाली आलो रेतीकडं इकडं. तर माझ्या पिल्लूला पण असं वेगळंच वातावरण वाटत होतं, मग तो पण असं काहीतरी एन्जॉय करत होता. आणि इकडे इकडे तिकडे बघत त्याला पण खूप अशी मजा येत होती. त्याला पण ते खूप जास्त माणसं दिसायचे आणि खूप जास्त असं वातावरण छान असं होतं ना, तर त्याला पण खूप अशी मजा येत होती. इकडे तिकडे बघत होता आणि हे पाण्याच पाण्यासोबत पण तो एन्जॉय घेत होता. तर लाटा तर होत्या, पण खूप जास्त अशा मोठ्या पण नव्हत्या, मध्यम अशा काहीतरी लाटा होत्या. तर आहोंनी घेतलं मल्हारला आणि ते काही चालले होते पाण्याकडे. तर त्याला त्याचं पण एन्जॉय झाला पाहिजे आणि आहोंनी पण एन्जॉय केला पाहिजे, या असं त्यांच्या दोघांचं मत होतं. तर ते गेले पाण्याच्या लाटांमध्ये आणि असं काहीतरी चाललं होतं. लाटा पण काहीतरी खूप अशा नव्हत्या मोठ्या मोठ्या. तर असं काहीतरी एन्जॉय केला, इकडे तिकडे थोडेफार फिरले. तर मल्हारला पण खूप छान असं वाटत होतं, त्याला पण वाटत नव्हतं हे काय, त्याला पण विचार पडला असं हे न नक्की काय आहे आणि आपण कुठं आलो आहे, काय आहे, असं कसं काय. त्यानंतर थोडं थोडं फिरले इकडून तिकडे आणि नंतर आहोंला वाटलं त्याला थोडंसं आपण पाण्यातमध्ये हे करावं, कारण त्याच्या अंगाला थोडंसं इन्फेक्शन होत होतं. आणि आम्हाला पण असं वाटलं का त्याला थोडंसं पाण्यामध्ये आंघोळ वगैरे घातली तर ते मिठाचं पाणी असते आणि थोडंसं अंगाला इन्फेक्शन येणार नाही, थोडंफार असं बरं वाटेल म्हणून आम्हाला पण असं वाटलं त्याला आंघोळ घालावं. तर आहोंनी त्याला असं पाण्यात त्याचे पाय धरले होते, त्याला खूप अशी मजा येत होती आणि तो असं पाय हलवत होता. खूप असं एन्जॉय केला त्यानी पण, त्याला खूप अशी मज्जा आली. म्हणजे खूप म्हणजे खूप असं म्हणजे पहिल्यांदा तो अशा ठिकाणी गेला होता, पाण्याच्या ठिकाणी. घरात पण खूप मस्ती करतो पाण्यासोबत, तर असं काहीतरी करत होता, पाय हलवत होता, खूप अशी मजा येत होती. त्यानंतर आहोंच्या डोक्यात विचार आला का त्या आंघोळ नको घालायला, आजारी वगैरे पडन. मग आहोंनी त्याचं फक्त तोंड वगैरे धुवून काढलं, तोंड आणि ते स्वच्छ केलं, तोंड हातपाय धुतले फक्त आणि थोडंसं इकडे तिकडे फिरले, थोडा एन्जॉय वगैरे केला त्यांनी दोघांनी. आणि नंतर आले कडेला. कडेला येत होते तर पिल्लूला तर असं वाटत होतं कडेला जाऊच नाही, इथेच पाण्यामध्ये एन्जॉय करा. ते बघा कसं करतोय तो, त्याला असं वाटत होतं जाऊच नाही बाजू बाहेर, त्याला खूप मज्जा करावं वाटत होती, पण काय पाण्यामध्ये नाही खेळून देऊ. तर आणलं त्याला, जास्त बा पाण्यात नाही ठेवलं, तर बाहेर आणलं. त्यानंतर आहोंनी त्याला घेतलं चालवत आणि असा खूप छान असा चालला होता. त्यानंतर असं पाऊल वगैरे टाकत होता, पटापट पटापट चालला होता. खूप अशी मजा येत होती त्याला. चालला होता असा पटापट पटापट पाऊल टाकीत होता. तर चालला चालला आणि आहोंनी धरलं, तसंच रेतीमध्ये बसवलं होतं त्याला. तर रेतीमध्ये बसवल्यानंतर त्याने लगेच रेतीची बुचकुली भरली आणि तोंडात घालायला लागला होता. तर पटकन हात बाजूला घेतला, तर मग असं काहीतरी बसला होता आणि त्यांनी पण इतका छान एन्जॉय केला एन्जॉय केला आणि थोडासुद्धा मला त्रास नाही दिला. गेल्या मागे आम्ही थोडे दिवसापूर्वी आम्ही सिंहगडला गेलो होतो, त्यांनी खूप त्रास दिला होता तेव्हा, पण आता इकडं आल्यानंतर थोडासुद्धा त्रास दिला नाही, छान असा खेळला. आणि त्यांनी दोघांनी केला होता पाण्यात फिरत फिरत एन्जॉय आणि मी कडेला उभं राहून असं काहीतरी एन्जॉय केला होता. मी असंच एन्जॉय करत होते पाण्यामध्ये, कारण मी जर भिजले असते तर पिल्लू पण भिजलं असतं, त्यामुळं मी असाच एन्जॉय केला. त्यानंतर बसलो होतो आम्ही असं काहीतरी घोडागाडीत. घोडागाडीत बसल्यानंतर पिल्लूला पण समजत नव्हतं मी कुठं आलं, काय हे काय होतं आहे नेमकं माझ्यासोबत. पण काय नाही, आम्ही केला असं काहीतरी एन्जॉय घोडागाडीत बसून. आहो नव्हते आलेले, कारण आहोंचं जेवण बाकी होतं, आहो गेले ते जेवण करायला. तर आम्ही दोघे आले होतो इकडं आणि त्यानंतर बसलो होतो आम्ही असं या छोट्याशा जीपमध्ये. आम्ही काय फोटोज काढलेले आणि एवढं सगळं हे करून आम्ही रिटर्नच्या प्रवासाला लागलो, कारण आहोंलासुद्धा सुट्टी नव्हती. चला व्हिडिओ इथंच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.